हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मी आहे Priyanka Munjewar. माझ्या चॅनलचं नाव आहे प्रिन्स बुद्धांश आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि व्हिडिओला नवीन असाल लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. आणि मी सांगणार आहे माझी लव्ह स्टोरी, जे माझ्या 6 वर्षाच्या घडामोडी सगळ्या सांगते. त्या फर्स्ट मी हे सांगते की आम्ही लग्न कसं झालं, कसं नाही झालं, थोडं थोडं सांगते स्टेप बाय स्टेप. जेवढा मोठा व्हिडिओ होत असेल तर मी थांबून जाईन, ते नेक्स्ट पार्टमध्ये सांगेन. ठीक आहे. हां, आमचं लग्न म्हणजे आमचं प्रेम होतं फेसबुकवरचं, म्हणजे माझं ना माझ्या हसबंडचं दोघांचं प्रेम होतं फेसबुकवरचं. आणि एकमेकांसोबत आम्ही असं फेसबुकवर बोलत होतो. बोलता बोलता मग मैत्री झाली. मैत्रीनंतर मी माझ्या मनात काय आलं आणि काय नाही, मी नंबर देऊन दिला याच्या पप्पाला. आणि मग व्हॉट्सअपवर बोलत होतो. मग व्हॉट्सअपवर म्हणजे मॅसेजवरच, फोनवर नाही बोललो. त्या दिवसाची तारीख म्हणजे बोललो खूप, 4-5 दिवस बोलत राहिलो आम्ही कंटिन्यू व्हॉट्सअपवर. बोलल्यानंतर आमची भेट म्हणजे आपण पण भेटू बा, यानंतर मग आम्ही भेटलो. म्हणजे माझे मित्र होते, माझे फ्रेंड 12वीमधले, सगळ्यांनी प्लॅनिंग केली होती. म्हणजे यांच्यासोबत प्लॅनिंग नाही, यांच्यासोबत ओळखी नव्हती, फक्त आम्ही प्लॅनिंग केली होती की आम्ही म्हणजे ह्या निमित्ताने मला घराच्या बाहेर जायला मिळेल, तर म्हणून मी हे प्लॅनिंग केली होती आम्ही सगळ्यांनी की डॅम आहे इथे रिधोरा डॅम, तर आम्ही रिधोरा डॅमवर त्या त्या दिवसाची तारीख होती 29 सप्टेंबर 2019. ते तारीख होती 29 सप्टेंबर 2019 होती. हां, मला आठवते ती तारीख. आणि नंतर मग आम्ही प्लॅन केला होता. माझे मित्र ते त्याच्या गाडीनं, मित्र मैत्रिणी ते त्याच्या गाडीनं गेले होते. मी याच्या पप्पासोबत गेली होती, बुद्धांच्या पप्पासोबत मी वर्धेला आली होती आणि त्यानंतर यांच्या गाडीवर गेली होती. हो, मी मार्केटमध्ये गेली होती. मार्केटमध्ये यांनी मला ओळखलं होतं, तर मग कारण की फोटोमुळे ओळखू शकते, फोटोमुळे ओळखलं होतं त्यांनी. मग मी कुठून तरी बसली होती मार्केटमधून गाडीवर. मग आम्ही गेलो होतो कोणाच्या यायच्या मैत्रिणीच्या घरी गेलो होतो. हां, मैत्रिणीच्या घरी गेलो होतो. त्यानंतर मैत्रिणीच्या घरून जाऊन मग आम्ही गेलो होतो त्या मैत्रिणीला वगैरे घेऊन डॅमवर, म्हणजे डॅमवर रिधोरा डॅमवर गेलो होतो. आणि तिकडून मग थोडा वेळ घुमलं गिमलं, माझे मित्र वगैरे यायचेच होते. मग फिरून घेतलं डॅम वगैरे सगळं फिरलो. नंतर फोटो वगैरे काढून घेतले आम्ही. नंतर डॅमवरून आलो. मग माझे मित्रमैत्रिणी आले, मग त्यांच्यासोबत बोलले, हे बोलले होते, सगळेच जण बोलले होते. पडली होती मी <laughs> त्याच्यात, पडून पण गेली होती. आणि नंतर मग सगळं घुमून विमून झाले. मग संध्याकाळचे झाले होते, 5 वाजले होते. मग माझी मैत्रीण होती, आम्ही एका गाडीवर आलो होतो, म्हणजे यांच्यासोबतच आलो होतो गाडीवर, कारण की मग तिला जायला गाडीवर, मग कोणाच्या गाडीवर डबल सीट टिबल सीट असे आले होते माझे मित्र मैत्रिणी आणि मी, आम्ही सगळे डबल सीट टिबल सीट. मग एका ठिकाणी थांबलो. मग चहा वगैरे पिलो. चहा पिल्यानंतर आम्ही वर्धेला आलो. वर्धेला येऊन मग तिला उतरून दिलं होतं माझ्या मैत्रिणीला वर्धेला. मग ती ॲटोनं चालली गेली होती. मग मग यांनी मला घरपर्यंत सोडून दिलं होतं, म्हणजे माझ्या रोडपर्यंत सेवाग्रामला. मग यांना चला म्हटलं घरी, पण ते काही आले नाही. नंतर मी घरी गेली. नंतर ते झालं. नंतर मग असंच फोनवर बोलत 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 मग प्रेम झालं आमचं. बोलता बोलता मग यांनी लग्न, मग लग्नच डायरेक्ट. ते बोलले हो लग्न करते. 7 दिवसाचं प्रेम आमचं झालं. 7 दिवसात बोलत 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 म्हणजे हे समजून घ्या, 9 दिवस म्हणजे दुर्गादेवी बसली त्या दिवशीचं प्रेम आणि दुर्गादेवी उठत आहे त्या दिवशी शेवट, म्हणजे शेवट म्हणजे लग्नच झालं समजायचं. म्हणजे आमचं हो, उठते त्या दिवशी लग्न झालं आणि दुसऱ्या दिवशीचा का होतं दसरा होता. हां, दसऱ्याला मग लग्न झालं आणि दसऱ्याला लग्न मग झालं. हां, दुसऱ्या दिवशीचा दसरा होता. त्यानंतर कसं झालं लग्न ते तर तुम्हाला विचारच पडेल असेल, तर सांगते मी. लग्न कसं, हां, 6 दिवस बोललो आम्ही. फोनवर तर बोलत नव्हते याचे पप्पा, फक्त मॅसेजवरच बोलत होते. आणि तर आमच्या घरी म्हणजे माझ्या घरी डेथ झाली होती कोणाची तरी, तर माझ्या घरचे सगळेच गेले होते. कुठं गेले होते? हां, माझ्या घरचे सगळेच मैतीला गेले होते. माझी बहीण, माझी आई, माझे पप्पा, मी पप्पा म्हणते बाबा नाही म्हणत, पप्पा, हे सगळेजण गेले होते मैतीला. आणि मी घर त्या दिवशीचा रविवार होता आणि त्या दिवशी सगळे म्हणजे सगळे कामं करून घेतले होते मी घरचे, आणि काहीच नाही. आणि जो माझ्यापाशी फोन होता तो मी घरीच ठेवला होता, मी सोबत आणलाच नव्हता. म्हणजे हे पहिलेच ठरलं होतं आमचं का फोन नाही आणायचा, घरीच ठेवायचा. म्हणजे घरीच सोडून दिला. मी फक्त कपडे घेऊन आली होती माझ्या घरचे, म्हणजे कपडे, हो कपडे घेऊन आली होती मी फक्त. जे आपले 1-2 ड्रेस घेऊन आली होती बस. त्यानंतर काहीच नाही झालं. नंतर मी ॲटोत बसली. आणि त्यानंतर माझ्यापाशी जास्त पैसे नव्हते, 1000 रुपयेच होते तेव्हा. मी जॉब करत होती, मग मी जॉब सोडला होता तेव्हा त्याच्या आधी. तर 1000 रुपये होते त्यामधले. तर 1000 रुपयात मी वर्धेला आली. वर्धेलाहून ॲटोवाल्याला कलरची नोट होती, तर मी कलरचीच नोट दिली होती 20 रुपये. तर तो म्हणे चालणार नाही तर मी वापस देईन म्हणे. <laughs> तर मी म्हटलं ठीक आहे द्या, आता 2 नंतर द्यान म्हटलं केव्हा पण, पण द्यान म्हटलं. नंतर मी आली मार्केटमध्ये गेली. मग मार्केटमध्ये माझ्यापाशी चप्पल नव्हती, चप्पल तुटली होती. मग मी चप्पल घेतली, 300 रुपयाची चप्पल घेतली आणि एक अभयारिष्ट घेतली मी. हां, अभयारिष्ट घेतली आणि अभयारिष्ट घेऊन बस स्टॉपवर गेली. बस स्टॉपवर तिकडून त्याचे पप्पा आले बुद्धांचे आणि मला गाडीवर घेऊन गेले. म्हणजे त्यांनी ओळखलं होतं, आम्ही ठरलंच होतं ह्या ह्या वेळी यायचं आणि ह्या ह्या वेळेत बसायचं. आणि वाटच बघत होते, त्यांना माहीत होतं मी कुठं गेली होती, कुठं गेली, कुठं गेली, काय घेतलं काय नाही, सगळे बघत होते.
तर व्हिडिओ आता खूप मोठा होत चालला आहे. यानंतर मी तुम्हाला सांगेन व्हिडिओमध्ये काय काय घडलं. तुम्ही प्लीज आणखी पुन्हा लव्ह स्टोरी ऐकायची असेल तर मी तो पुन्हा कंटिन्यू, लग्न कसं का झालं कसं नाही, बस एवढंच की मी बसस्टॉपवर आली आणि गाडीवर बसली. त्यानंतरची लव्ह स्टोरी तुम्हाला ऐकायची असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पूर्ण लव्ह स्टोरी सांगेन, जे म्हणजे 6 वर्षाचं जे घडत आलं ते सगळं सांगेन तुम्हाला. प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच व्हिडिओ मी बनवत जाईन. तुमची कमेंट येईल तर मी नक्की तुम्हाला सांगेन. व्हिडिओ खूप मोठा होता आहे, तर नक्की नंतर तुम्हाला दुसऱ्या लव्ह स्टोरीच्या दुसऱ्या पार्टमध्ये सांगेन. ठीक आहे, बाय.